रात्री झोपताना नियमितपणे शरीराच्या या पाच भागांवर लावा तेल, थकवा होईल छूमंतर, तसेच म्हातारपण देखील दूर राहील. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अनेकदा त्वचा कोरडी होते आणि त्यामुळे त्वचेवर रॅशही येतात, पण तेलाचे काही थेंब रोज झोपण्यापूर्वी तुम्ही शरीरावर लावलेत तर अनेक आरोग्यदायी फायदे तुम्हाला मिळतात. दिवसभराचा थकवा निघून जाण्यासाठी मदत मिळते. शरीराच्या कोणत्या भागावर तेल लावणे ठरेल फायदेशीर, जाणून घ्या. दिवसभर थकल्यानंतर चेहरा आणि शरीर रिलॅक्स करण्यासाठी अनेक गोष्टींचा वापर करण्यात येतो. यामध्ये पार्लरमध्ये जाऊन केमिकलयुक्त उत्पादनांचा वापर करत स्पा करणे हे बरेचदा त्रासदायकही ठरू शकते. यासाठी तुम्ही घरच्या घरी तेलाचा वापर करून रोज रात्री झोपताना शरीराच्या पाच भागांवर तेल लावले तर आयुर्वेदाप्रमाणे याचा फायदा होतो. पहिलं म्हणजे केवळ कोरडी त्वचा मऊ होते असं नाही, तर तुम्हाला चांगली झोप लागण्यासाठी आणि शरीराला अन्य फायदे मिळण्यासाठीही याचा फायदा होतो. आयुर्वेदिक डॉक्टर माधव भागवत यांनी शरीराच्या कोणत्या भागाला तेल लावावे आणि त्याचे कसे फायदे होतात याबाबत अधिक माहिती दिली आहे. रात्री झोपण्यापूर्वी शरीराच्या भागांवर तेल लावणे अत्यंत गरजेचे आहे. यामुळे शरीरातील ब्लड सर्क्युलेशन वाढते आणि त्याशिवाय कोरडी झालेली त्वचा हायड्रेट होऊन त्याला चांगले मॉइश्चरायझर मिळते. यामुळे त्वचा चांगली राहून ओपन पोअर्सची समस्याही कमी होते. तसंच त्वचेमधील साचलेली घाण दूर होऊन रॅशेसची समस्याही निघून जाते. याशिवाय शरीर रिलॅक्स होऊन चांगली झोप मिळते. सर्वात जास्त म्हणजे रात्री झोपताना बरेचदा आपल्या पायाचे तळवे दुखतात. यातील त्रास दूर करण्यासाठी तुम्ही रोज नियमित नारळाचे तेल कोमट करा आणि तळव्यांसह पायांना लावा आणि चांगला मसाज करा. यामुळे डेड स्किन सेल्सची समस्या कमी होते आणि पायांना आराम मिळून शरीरातील थकवा दूर होण्यासाठी मदत मिळते. दुसरं म्हणजे एका ठराविक वयानंतर सांधेदुखी अथवा गुडघ्यांमध्ये दुखणे सुरू होते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या शरीरातील रक्तप्रवाह चांगला हवा असेल तर तुम्ही नियमित रोज रात्री इसेन्शियल ऑइलचा उपयोग करून मसाज करा. यामुळे शरीरातील गुडघ्यातील आणि पायातील थकवा कमी होतो आणि स्किन खेचली जात असेल तर त्यावरही आराम मिळतो. तिसरं म्हणजे रोज रात्री नाभीमध्ये दोन थेंब नारळाचे तेल घातल्यास तुमच्या चेहऱ्याची त्वचा मुलायम आणि अधिकच चमकदार होते. याशिवाय शरीरावर कोणताही संक्रमणाचा धोका राहत नाही. हेल्थ अधिक मजबूत करण्यासाठी तुम्ही नाभीमध्ये दोन ते तीन थेंब थेंब तेल नियमित घालू शकता. यामुळे तुमची पचनशक्ती चांगली राहते.
चौथं म्हणजे अनेकदा हाताचे कोपरे काळे पडलेले दिसून येतात. मात्र तुम्हाला हा काळेपणा दूर करायचा असेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी हाताच्या कोपऱ्यांना नक्की ऑइलिंग करा. हाताच्या कोपऱ्याची शुष्कता अर्थात कोरडेपणा दूर करण्यासाठी याचा उपयोग होतो. याशिवाय दिवसभराचा थकवा कमी करण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. दिवसभर कामामुळे आलेला थकवा चेहऱ्यावर लगेच दिसून येतो. तुमचा चेहरा निस्तेज आणि थकलेला दिसत असेल तर चेहरा हेल्दी दिसण्यासाठी तुम्ही बदामाचे तेल दोन थेंब चेहऱ्याला लावा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर असणारी काळ्या वर्तुळाची समस्या देखील कमी होण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे नियमित बदाम तेलाचा उपयोग करावा. आता झोपण्यापूर्वी तेल लावण्याचे फायदे काय आहेत ते आपण बघूया. पहिलं म्हणजे झोप चांगली येते. रात्री ऑइलिंग केल्याने रिलॅक्स वाटते आणि अनिद्रेची समस्या सुटण्यासाठी मदत मिळते. दुसरं म्हणजे कोरडेपणापासून सुटका. सकाळी उठल्यानंतर चेहरा व हात कोरडे वाटत असतील तर रात्री तेल लावल्याने योग्य पोषण मिळते आणि ड्रायनेसची समस्या संपते. मसल्स रिलॅक्सेशन. तेलाचे काही थेंब शरीरातील थकवा दूर करून रिलॅक्स होण्यासाठी मदत करतात. तसंच मांसपेशीतील येणाऱ्या गोळ्यापासूनही मुक्तता मिळते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मिळूया पुन्हा एकदा चॅनलमध्ये. तोपर्यंत बाय.